राज्यातील एकोणतीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्याचा आदेश महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने काढलाय त्यामध्ये सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेश पांडे यांची लाच लुतपत विभाग पुणे अधीक्षक पदी तर त्यांच्या जागी सोलापूरचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल विकास कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली आहे महाराष्ट्र शासनाने भारतीय पोलीस सेवा आणि राज्य पोलिस सेवा अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले असून यामध्ये सोलापूर मध्ये कार्यरत असलेले पोलीस अधीक्षक शिरीष सरदेश पांडे यांची पुणे ला आज लुचपत प्रतिबंधक विभाग अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली तर त्यांच्या जागी धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल विकास कुलकर्णी यांची सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली तर केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य वैशाली कडूकर यांची सातारा पोलीस दलाच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बदल्या करण्यात आल्याचे सांगण्यात येते दरम्यान राज्यातील एकोणतीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्याचा आदेश काढण्यात आला